नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत सर्व जिल्ह्यातील पीक विमा यादी जाहीर, यादीचं आपले नाव कसे पाहायचे आणि कोणते जिल्हे आणि कोणते शेतकरी आहेत आणि कोणते तालुके कोणते जिल्हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सदर पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षा असलेले पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता हे पीक विमा रक्कम शेतकऱ्यांची मिळणार आहे. 33% नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा अग्रिम पीक विमा मिळणार आहे होता. आता उर्वरित 75% पीक विमा वाटप राज्य सरकारकडून सुरू करण्यात याबाबत राज्य सरकारच्या सूचनाद्वारे यास झालेल्या आहेत आणि पीक विमा कंपन्यांनी पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये विलंब असलेल्या पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमाची वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचा आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या देण्यास सुरुवात केली आहे. याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील 40 महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर जिल्ह्यामध्येही पीक विमा वितरण सुरू करणार होणार आहे. महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू होणार आहे. राज्यातील अतिवृष्टी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या अवकाळी पीक विमा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर सध्या दुष्काळी परिस्थिती ही या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मध्येच राज्य सरकारने 18 जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरू करण्यात आली होती. मार्च पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि ह्यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे रक्कम व त्या इन्शुरन्स कंपनीकडून पूर्तता केली जाईल.